सतरा फेब्रुवारीपासून म्हणजेच आजपासून फास्टॅगसाठी नवीन नियम लागू होत आहे. याबाबत नॅशनल पेमेंट्स कॉर्पोरेशन ऑफ इंडियाने नवीन फास्टॅग बॅलन्स व्हॅलिडेशन नियम जाहीर केले आहे. आजपासून नवीन नियम लागू होत आहे. तर या नवीन नियमांनुसार फास्टॅग व्हाईट लिस्टेड आणि ब्लॅक लिस्टेड असणार आहे. जर फास्टॅगमध्ये अपुरा बॅलन्स, केवायसी झाली नसेल तर वाहन नोंदणी किंवा तपशिलांमध्ये तफावत आढळली तर तो ब्लॅक लिस्टेड केला जाणार आहे. नवीन नियमांनुसार जर तुमचे वाहन टोल बूथवर पोहोचण्यापूर्वी फास्टॅग साठ मिनिटांपेक्षा जास्त काळ ब्लॅकलिस्ट केला गेला तर तो शेवटच्या क्षणी रिचार्ज करता येणार नाही. पण टॅग स्कॅन करण्याचा प्रयत्न केल्यानंतर दहा मिनिटांच्या आत टॅग रिचार्ज केल्यास युजरला टोल शुल्क भरता येणार आहे. अशा परिस्थितीत दंड टाळता येणार आहे. एन पी सी आयच्या अठ्ठावीस जानेवारी रोजीच्या परिपत्रकानुसार टोल प्लाझावर टॅग स्कॅन झाल्यानंतरच्या विशिष्ट वेळेत आता फास्ट टॅग व्यवहार वैध केले जातील. यासाठी दोन अटी लागू करण्यात आल्या आहे. यामध्ये टॅग स्कॅन करण्यापूर्वी साठ मिनिटे आणि टॅग स्कॅन केल्यानंतर दहा मिनिटे अशा दोन अटींचा समावेश आहे. जर टोल प्लाझावर पोहोचण्यापूर्वी एका तासापेक्षा जास्त काळ फास्टॅग ब्लॅकलिस्टेड, हॉटलिस्टेड किंवा त्यामध्ये कमी बॅलन्स असेल तर शुल्क नाकारले जाईल आणि जर टॅग स्कॅन केल्यानंतरही दहा मिनिटांपर्यंत निष्क्रिय किंवा ब्लॅकलिस्टेड राहिला तरी देखील शुल्क नाकारले जाणार आहे. अशा परिस्थितीत सिस्टम एरर कोड एकशे शहात्तर दाखवले आणि युजरकडून दंड म्हणून टोल शुल्काच्या दुप्पट रक्कम आकारली जाणार आहे.
कोकणासह परिसरातील ताज्या घडामोडींसाठी सागर डिजिटलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.